महाराष्ट्रातील महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. यामध्ये महिलांना प्रत्येकी महिन्याला पंधराशे रुपयाची मदत मिळणार आहे. ही योजना जाहीर झाल्यानंतर समाजातील लोकांकडून या लाभार्थी महिलांची फॉर्म भरण्याकरिता, दाखले काढण्याकरिता लूट होत आहे हे लक्षात आल्यानंतर भाजपा महिला मोर्चा प्रदेश महामंत्री माजी नगरसेविका ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी आपल्या संपर्क कार्यालयात या महिला लाभार्थींचे फॉर्म भरून घेण्याकरिता व ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्याकरिता मोफत सेवा देण्यास सुरू केली असून या माध्यमातून शेकडो महिलांनी त्याचा लाभ घेण्यास सुरुवात केली आहे. समाजातील महिलांना केंद्रबिंदू समजून त्यांच्याकरिता राज्यातील महिला आणि मुलींचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एक जुलैपासून लागू करण्यात आली. या योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्यात येणार आहे. सुमारे एक कोटी महिलांना याचा लाभ होणार असून जुलैपासून या योजनेची अंमलबजावणी सुरू झाली आहे. या योजनेमधून एकही महिला वंचित नाही राहिली पाहिजे व अगदी तळागाळापर्यंत ही योजना पोहोचली पाहिजे. याकरिता राजकीय पक्ष, संघटना, सामाजिक कार्य करणाऱ्या व्यक्तींनी वेगवेगळ्या ठिकाणी शिबिर लावून फॉर्म भरण्याचे मोफत केंद्र सुरू करावे. या मोफत शिबिराचे उद्घाटन माजी आमदार नितीन शिंदे यांच्या हस्ते झाले. यावेळी उपाध्यक्ष सुनीता इनामदार, गजानन मोरे, श्रीधर मिस्त्री, निकिता मोरे, प्राची कुदळे, लीना सावर्डेकर, पंकज कुबडे, मानसी चव्हाण उपस्थित होते. ही योजना यशस्वी करण्या करावी असे आवाहन स्वाती शिंदे यांनी केले.
महाराष्ट्रातील महायुती सरकारनं महिलांकरिता माझी लाडकी बहीण योजना आणलेली आहे. विशेष करून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचं मी सर्व महिलांच्या वतीनं अभिनंदन करते. महिलांना फक्त कुटुंबातलाच केंद्रबिंदू नाही तर समाजातला केंद्रबिंदू समजून तिला स्वतःच्या पायावर उभं राहावं, त्याचप्रमाणे तिला आरोग्यासाठी असू देत, तिच्या शिक्षणासाठी असू देत किंवा घर उपयोगासाठी असू देत, तिला काही रक्कम मिळावी या दृष्टिकोनातून महिलांकरिता माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केलेली आहे. आणि या माध्यमातून ज्या महिलांना जवळपास पंधराशे रुपये दर महिन्याला मिळणार आहेत. ही योजना एकतीस ऑगस्टपर्यंत लागू असणार आहे. सर्वप्रथम जेव्हा योजना जाहीर झाली त्यावेळेला काही जाचक अटी होत्या, परंतु त्या अटी आता शिथिल केलेल्या आहेत. आणि या महाराष्ट्रामध्ये राहणारे जे ज्या काही महिला असतील, मग त्यांचं रेशन कार्ड असेल, त्यांचं वोटिंग कार्ड असेल, त्याचप्रमाणे त्यांचा शाळा सोडलेला दाखला असेल किंवा जन्म दाखला असेल, या सगळा ग्राह्य धरला जाणार आहे. आणि आज ही योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी विशेष करून आम्ही प्रयत्न करीत आहोत. गेली चार दिवस माझ्या कार्यालयाच्या समोर आम्ही मोफत या याचे फॉर्म भरून घेत आहोत. कारण का एखादी योजना आली की एजंट जे असतात ते फोफावतात आणि अनेक लोकांचं अनेक महिलांकडून लुबाडलं जातं, पैसे जास्त घेत जात घेतले जातात. अशाच घटना सगळीकडे होत असताना मी असं ठरवलं की सर्वसामान्य या गरीब लोकांना, महिलांना या हे फॉर्म मोफत भरून द्यावे आणि त्याचं मोफत रजिस्ट्रेशन करावं. आणि त्यानिमित्तानं गेली चार दिवस या ठिकाणी हे फॉर्म आम्ही भरून घेतले जात आहे जात आहेत. त्यामुळं शेकडो फॉर्म या ठिकाणी भरले गेलेले आहेत.
याच पद्धतीनं जे जे लोक राजकारणात आहेत, त्याचप्रमाणे सामाजिक काम करतात, संघटनेचे लोक आहेत, त्या सगळ्यांना मी आव्हान करते की ही लुबाडक जर थांबायची असेल तर आपण सर्वांनी मिळून आपापल्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी याची सोय आपण करूया. भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीनं आमचे सगळे मंडळं आहेत, त्या मंडळामध्ये मोफत त्याचं रजिस्टर करण्याची सोय आम्ही करणार येणाऱ्या काळात करणार आहोत. आणि ही योजना अत्यंत चांगली योजना आहे. पुन्हा एकदा या महायुती सरकारचं मी मनापासून अभिनंदन करते. आणि जिथं कुठं पैसे घेतलेलं तुम्हाला आढळल्यास किंवा असे महिलांना लुबाडलेलं दिसलं तर त्या महिलां त्या महिलांकडून पैसे घेत असलेले दिसले तर त्यांच्या विरोधात आम्ही कारवाई करू, त्यांना तिथंच ठोकू, असा इशाराही मी या ठिकाणी देते.